भंतेजी, काल जी दीक्षाभूमीवर जी मीटिंग झाली जनतेची, लोकांची, आंबेडकरी जनतेची,
दीक्षाभूमी आंबेडकर.
आंबेडकर हॉलमध्ये, तर त्यामध्ये काय ठरलं, लोकांनी काय ठरवलं?
जय भीम, नमो बुद्धाय. मी भंते कुशल धम्मा संतरो. माझं वास्तव्य शताब्दी चौक का समता बुद्ध विहारामध्ये आहे. आणि सध्या जो मुद्दा उपस्थित होत आहे दीक्षाभूमीबद्दल, की दीक्षाभूमीवर जे काम चालू आहे, कन्स्ट्रक्शन काम चालू आहे सौंदर्यीकरणाच्या नावावरती, वास्तविक पाहता सौंदर्यीकरणाला लोकांचा काही विरोध नाही, परंतु त्याच्यामध्ये जे कॉन्क्रिटिंगचं कन्स्ट्रक्शन होतं आहे, अंडरग्राऊंड पार्किंग आणि ऑडिटोरियम हॉल, पहिल्यांदा दीक्षाभूमीची जागा कमी आहे, कमी पडते, दिवसेंदिवस कमी पडत आहेत. भावनिक लोक येतात तिथे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी, आणि दरवर्षी गर्दी वाढत आहे, त्यामुळे दीक्षाभूमीची जागा कमी पडत आहे आणि त्याच्यामध्ये जर कन्स्ट्रक्शन झालं तर ती जागा आणखी कमी होईल. या दृष्टीनं लोकांचा त्या कन्स्ट्रक्शनसाठी रोष आहे की अंडरग्राऊंड ऑडिटोरियम आणि पार्किंग नको, बाकी सौंदर्यकरणाला कोणाचा विरोध नाही आणि ते काम थांबवावं. त्याच्यावरून असं दिसते की ते कमर्शियलायझेशनकडे चाललं आहे. वास्तविक पाहता दीक्षाभूमी ही बाबासाहेबाची क्रांतीभूमी, त्या भूमीवरती बाबासाहेबांनी दीक्षा केली आणि त्या दीक्षा दिल्यामुळे लोकांच्या भावना त्या भूमीशी जोडलेल्या आहेत आणि तिथे असं कोणत्याही तऱ्हेचं कन्स्ट्रक्शन होऊ नये, जागा कमी होऊ नये, लोकांना त्याचा म्हणजे त्रास होऊ नये, या दृष्टीनं ते कन्स्ट्रक्शन थांबावं असं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्या मीटिंगमध्ये बऱ्याच लोकांनी तो रोष प्रकट केला आहे की तिथं ते त्या टाईपचं कन्स्ट्रक्शन होऊ नये. आणि <clears throat> अशा तऱ्हेनं लोकांना रोष प्रकट करून हा प्रश्न म्हणजे जी स्मारक समिती आहे त्यांच्याकडे नेण्याचं ठरवलेलं आहे. आणि स्मारक समितीने ज्याप्रमाणे कळलं की त्यांनी 1 तारीख दिली आहे दीक्षाभूमीवर, ते त्याचं एक्सप्लेनेशन देणार आहे किंवा त्यांचं स्पष्टीकरण करणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी तिथे दीक्षाभूमीवर यावं असं आवाहन केलेलं आहे कालच्या मीटिंगमध्ये. आणि आपला जो भावना आहेत, आपले जे विचार आहेत त्या दीक्षाभूमीवर, ते विचार म्हणजे त्या समितीपुढे ठेवावे आणि त्या समितीनं त्याचं एक समाधान करावं आणि लोकांच्या भावना चा विचार करून त्यांनी जे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू केलं ते बंद करा अशा तऱ्हेचं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्या लोकांच्या म्हणण्याला प्रतिसाद देऊन समितीनं त्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा, म्हणजे योग्य निर्णय घ्यावा. कारण भूमी ही लोकांच्या भावनेचा प्रश्न जोडलेला आहे, लोकांची भूमी आहे, बाबासाहेबाच्या अनुयायांची भूमी आहे. त्या दृष्टीनं लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा विचार करून त्याचं सौंदर्यकरण करावं. परंतु जागा विनाकारण कामासाठी वेस्ट जर होत असेल तर ते करू नये, अशा तऱ्हेचा लोकांची भावना होती. आणि त्या तऱ्हेच्या भावना बऱ्याचशा लोकांनी, बरेचसे प्रश्न आले होते, पण ते मुख्य प्रश्न नाही. कोणी म्हणतात की दीक्षाभूमी अजूनही समितीच्या नावावर नाही किंवा दीक्षाभूमी म्हणून तिचं नाव आहे, ह्या सगळे प्रश्न आहेत. परंतु मेन प्रश्न आहे की आता सध्या जे दीक्षाभूमीवर जे बांधकाम चालू आहे ते त्वरित थांबलं पाहिजे आणि दीक्षाभूमी ज्या याच्यामध्ये आहे, जी जागा आहे ती कायम राहिली पाहिजे आणि त्याचं विशेष तऱ्हेनं सौंदर्यकरण झालं पाहिजे, ती जागतिक लेवलचं सौंदर्यकरण झालं, कारण जगातले लोक तिथे येतात, बाबासाहेबाच्या भूमीपासून प्रेरणा घेतात. <laughs> कारण बाबासाहेबांनी जी क्रांती केली ती जगात म्हणजे ते सांगतात की फ्रेंच क्रांतीच्या तोडीची क्रांती होती अशा तऱ्हेने म्हणतात. तर त्या क्रांतीभूमीचा म्हणजे विचार करून हा निर्णय घ्यावा अशा तऱ्हेचं जनतेचं म्हणणं होतं. तर ते मी तुमच्या पुढे मांडण्यासाठी आणि म्हणून 1 तारखेला मी पुन्हा आवाहन करतो की 1 तारखेने जास्तीत जास्त लोकांना तिथं जमावं, आपल्या भावना व्यक्त करावा आणि आपले विचार म्हणजे आपल्या भावना समितीला सांगाव्यात आणि त्याच्यावर समिती काय निर्णय घेते त्याच्यानंतर जो काही निर्णय म्हणजे होईल, जे काही त्याच्यातून तोडगा निघेल त्याच्यावर आपल्याला मग नंतर विचार करता येईल.